रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची किर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या youtube चॅनलला सबस्क्राईब करा.
तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा. भगवंता, तुझ्या नामाचा महिमा तुला कळत नाही. हनुमंतरायाने सांगितलं त्याच्या नामामुळे काय झालंय, पूल बांधल्या गेलेला आहे. परत हनुमंतरायाचं वर्णन अंजनीने केलं होतं. ते म्हटले बघ, हा पठ्ठ्या सुद्धा समुद्र ओलांडून गेला, याच्यात नवल नाही. या पठ्ठ्यानं आधी राम नाव घेतलं आणि मगच उड्डाण केलं. एकाएकी उड्डाण केलं नाही, राम नावाच्या शक्तीमुळे उड्डाण करून गेलो, तसं गेलो नसतो म्हटले, असं आहे. तिसरी जी होती तिला सुद्धा सांगितलं, तुझ्या पतीनं अनेक वर्ष रामाच्या नावाचं स्मरण केलं म्हणून एवढा समुद्र हा आपल्या पोटामध्ये सामावण्याची शक्ती निर्माण झाली. हा सगळा महिमा कोणाचा आहे? नामाचा महिमा आहे. नाम चांगले चांगले माझे कंठे राहू भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
माझे कंठी राहू भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
आणि नामघोष आपण विसरता कामा नाही. आज समाधान का नाही? खरं सांगू का महाराज, नामचिंतनामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. गावगाव नामचिंतन रूपी सप्ते निर्माण केले पाहिजे. आमच्या इकडं काही भागामध्ये आम्ही नामचिंतनाचे सप्ते निर्माण केलेले आहे. रात्रभर लोकांनी एकत्र यायचं आणि स्त्रियांनी पुरुषांनी दोघांनीही दिवस रात्र काय करायचा, रामकृष्ण हरी जप करायचा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. टाळी वाजवा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
माऊली माऊली. हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी
वर हात घ्या, वर हात घ्या माऊली. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी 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 रामकृष्ण हरी,
हरे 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 राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
असा जप आपण जर केला ना तर निश्चितच समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. मिळालं की नाही थोडं फार होईना, हा समाधान याच्यातच आहे महाराज. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने चित्ता तेने सदा चित्ता समाधान. हे समाधान मिळालं, समाधानावरच थांबलो नाही. समाधानाच्या पुढं जी निर्भय स्थिती आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं भय नाही आणि अलंकारांनी युक्त अशी स्थिती आमच्या जीवनात. सर्वांनी एकदा हात वर करायचे, सगळ्यांनी वर करा आणि थोडस डुल्ला तुम्ही आता. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा ठोबा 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 ठोबा. सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत असो. डोललं पाहिजे आणि अलंकारांनी युक्त झालं पाहिजे. अलंकार कोणते हो? सोन्याचे का बेंटेक्सचे? हे अलंकार संतांना आवडत नाही. हा, सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार, सुखरूपी अलंकार केलेले आहे. कोणकोणते? प्रत्येक संतांच्या ठिकाणी काही ना काही ना अलंकार आपल्याला दिसून येतील. कोणकोणते अलंकार सांगतो ना. माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांच्या ठिकाणी अलंकार दिसतोय. कोणता अलंकार? ज्ञानरूपी अलंकार दिसून येतोय. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या अंगावर अलंकार दिसून येतोय. कोणता? शांतिरूपी अलंकार. शांतिरूपी अलंकार. जगद्गुरु तुकोबरायाच्या अंगावर अलंकार दिसतोय. कोणता? वैराग्यरूपी अलंकार. नामदेवरायांच्या अंगावर अलंकार दिसतोय. कोणता अलंकार? भक्तिरूपी अलंकार. महाराज या संतांनी प्रत्येकाने अलंकार परिधान केलेले आहे. ज्ञान, भक्ती, वैराग्य, हा शांती, समाधान याचेच अलंकार अंगावर घातलेले आहे. हा काय शांती महाराज आमच्या नाथ महाराजांची, वर्णन करावी तेवढी थोडी.
यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. किती शांती असेल महाराज. शांतिरूपी अलंकार आपल्या अंगावर परिधान केलेले आमचे नाथ महाराज ज्ञानोबरायांनी ज्ञानरूपी अलंकार धारण केले आणि निर्भय अवस्थेत डुलतायत, आनंद घेतायत. ही आनंद स्थिती सर्वांना ज्यांच्यामुळं प्राप्त झाली. आपल्या बाबांनी सुद्धा अलंकार धारण केलेत महाराज. सद्गुरू महाराज या भागामध्ये जर कदाचित आले नसते, 2000 साली मी या भागात आलो होतो महाराज, त्यावेळेस परमार्थ होता, बाबांनी त्यावेळेस परमार्थ वाढवलेलाच होता, पण परिस्थिती थोडी भिन्न होती. आज परिस्थिती अशी आहे महाराज, युवले से रोप लाविले द्वारी, त्याचा वेल उगेला गगनावरी.
त्याचा वीर गेला
काय महाराज, हा प्रत्येक गावामध्ये एवढी सुंदर व्यवस्था, नियोजन महाराज, अशी माणसं घडवून ठेवली बाबांनी, अशी माणसं घडवून ठेवली, ती माणसं सुंदर नियोजन करतायत. आता या सप्ताहामध्ये फार बोलावं वाटतंय, वातावरण प्रसन्न आहे, मंडळी प्रसन्न आहेत, पण ही प्रसन्नता कोणामुळे आहे? सद्गुरू माऊलीमुळे आहेत. हा, न पाहे याती कुळाचा विचार, हा
भक्त करुणा कर
ज्ञानाबाई, असे महात्मे आहेत महाराज. कोण आपल्याला, आपण कोण आहोत, पण या संतांनी आपल्याला कडेवर उचलून घेतलं आहे आणि आपला सांभाळ लेकरासारखा केलेला आहे. खरंच महाराज सारखे महात्मे, आईचे हृदयाचे महात्मे या भागामध्ये जन्माला आले, या भागामध्ये वाढले, परमार्थ केला आणि हा परमार्थ आपल्याकडून करून घेतला. आणि एवढा सुंदर हा नटवलेला आहे की 12 वर्ष झाले आपण अवहत ही तपसाधना करत आहोत. खरं तर सर्वांना, सर्व ग्रामस्थांना, आपल्या गावाचं नाव काय, फुलदरवाडीकरांना खरं तर धन्यवाद द्यावे तेवढे आहे.
सुंदरवाडी.
स्वतःसाठीच एकदा टाळ्या वाजवा. हा महाराज, एवढे हार तर मी पहिल्यांदाच बघितले आणि लिस्ट नाव नाही तर लोक तुम्हाला सांगतो एकच हार घालतात आणि ते बी असा बघतोय कधी नाव घेतो महाराज. पण इकडं बघा, कोणीही नाव नाही घेतलं, काही नाही, हार घालून बिचारे आपले गेले. आमचे हार आहे, हा परमार्थ खरा तर असा परमार्थ असावा. आपला फाटका परमार्थ कडू नये महाराज. परमार्थ आपला श्रीमंतीत असावा. youtube चॅनलवाला आणलाय बघा, इकडून बाबा सुद्धा बघा काय प्रसन्नता आहे. <laughs> ड्रेस सुद्धा महाराज, चोपदाराचा सुद्धा एक सुंदरता, मंडपाची सुंदरता, भव्यता, लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान, हे सद्गुरू महाराजांची कृपा आहे. जाड्यम धियो हरती सिंचती वाची सत्यम मानोन्नतीम दिशती पापम अपाकरोती चेत प्रसादयति तनोति दिक्षु कीर्तिम सत्संगती कथय किम न करोति पुंसाम. शास्त्रकार म्हणतात, अहो संतांची संगती तुम्ही का करत नाही?
प्रश्न विचारलाय, तुम्ही संगती करून बघा. जाड्यम दिव हरती सिंचिती वाची सत्यम. महाराज आपल्या बुद्धीमध्ये किती जडपणा असेल. आपले पूर्वीचे दिवस आठवा आणि आजचे दिवस आठवा. आज हा परमार्थ एवढा सुंदर वाढला आहे. सुंदर मार्गदर्शक आमचे ज्ञानेश्वर माऊली हसुरीकर आणि सगळी मंडळी, आणि हे गाव महाराजांच्या बेटावर येऊन सेवा करणारं गाव आहे. सेवेमध्ये अग्रगणी अशा स्वरूपाचं आहे. सेवकानाम अग्रगण्य. मारुतीरायाचं मंदिर आहे आणि सेवकामध्ये अग्रगण्य आहे. महाराज आपली साधना अशी असावी की त्याने सद्गुरूंना प्रसन्न करून घ्यावं. आणि खरं तर तुम्ही सगळे भाग्यवान आहात, आपल्या सद्गुरूंना प्रसन्न केलेलं आहे. जास्त वेळ घेत नाही, वेळ झालेला आहे आणि पूर्ण या वेळेमध्ये तुम्ही शांत चित्ताने माझे दोन शब्द ऐकून घेतले. जरी बाळक बोबडा बोली का वा कडा विचुका चाली, ते चोज करून या माऊली रिजे जेवी. ज्ञानोबरायांच्या उक्तीप्रमाणे जे काही जे शब्द असतील, सुष्ट असतील, असुष्ट असतील, कसे तरी असतील, पण आमच्या सद्गुरूंच्या कृपेनं, सद्गुरू जोग महाराजांच्या कृपेनं हे पुष्प या ठिकाणी करण्याचा, समर्पित करण्याचा योग आला. हसुरीकर माऊलींनाही धन्यवाद देतो. आमचे बाबा शिवाजी बाबा, इकडून पांचाळ बाबा आणि संपूर्ण भजनी मंडळ आणि आमचे विनेकरी बुवा, <laughs> तरुण विनेकरी, आणि त्यांना आपल्यामध्ये ही मंडळी घेतायत, तरुणांचा परमार्थ करतायत. आनंदाची गोष्ट आहे. दोन मृदंगाचार्यांनी पखवाज बडवला नाही तर वाजवला. सुंदर सगळ्यांनी साथ केली आहे. काही राहिलं असेल तर ती दोन चरणांचा अर्थ राहिलेला आहे. तर अशी जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये हे महात्मे राहतात. दोन चरणामध्ये सांगतो की शेवटचे दोन चरण, त्याच्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडो नेदी.
असे मागे काहीच साकडे पडू
पाठीमागे पुढे तो परमात्मा असो असा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा.
देहीच भोगुदशा.
आपली ही देही विदेही अवस्था झालेली आहे. देहाची अवस्था न कळणं हा परमार्थाचा काय आहे शेवट आहे बरं का. परमार्थाचा शेवट कधी येडं होण्यात नाही, भक्तीमध्ये येडं होण्यात आहे.
देहीच विदेही.
देहीच विदेही भोगू दशा. कुठं आहे, काय खातो आम्ही कासाया सांगते, कैसे हे लागते नेनो मुखे. आम्ही काय खातोय, कशी आमची अवस्था आहे, काहीही पत्ता लागला नाही पाहिजे. तुकाराम महाराज ताटावर बसले, पत्नीचा भाऊ आलेला होता, दोघं जेवायला बसले, मस्त जेवण केलं महाराज. त्याला खावालाच, त्याला जेवणच गेलं नाही. मग ते जेवण झाल्यानंतर हात धुतल्यानंतर तिनं विचारलं मालकीनबाईंनी, का रे दादा तू जेवला नाही? अरे म्हणले तुझ्या जेवणामध्ये मीठच नव्हतं. तुकाराम महाराजाला असं धरलं महाराज बाईसाहेबांनी, काय म्हणले, अहो मीठ नाही तरी सांगायचं. तुकोबाराय म्हटले आम्ही काय खातोय आम्हालाच कळत नाही, काय खातो आम्ही का या सांगते, हा आमची स्थिती आम्हाला काय कळते, आम्ही आमच्या आनंदामध्ये आहोत. तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. आपल्यालाही त्यांनी हे लाडू वाटलेले आहेत, लक्षात येणाऱ्यांना ते लाडू मिळाले आहेत आणि ते खातही आहेत. आणि खाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरेच लाडू खाऊ नका, दुसरंच पाणी पिऊ नका. सुष्टम स्पष्टम. <laughs> काही गोष्टी सुज्ञान पुढं बोलताना थोडीशी मर्यादा पाळायची. तर असं आहे तुकोबरायांचं असं जीवन. आणि तुकोबाराय म्हणतात आता तर पाप पुण्य आम्हाला माहितच नाही.
हे तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.
हाय लागून पाप पुण्य अंगा, लागून पाप पुण्य अंगा, सर्व सुख न्यालो सर्व अलंकार, सर्व सुख न्यालो सर्व अलंकार.
लागन दीपाप पुण्य अंग, लागन दीपाप पुण्य अंग, गणेंद्र लाला हो सर्व अलंकार, सर्व सुख लाल सर्व अलंकार.
हे आनंद निर्भर दुर्लभ हा
डुलत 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 हा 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 हा
वा.
डुलत आ हा डुलत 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 हा हा
संतश्रेष्ठ या youtube चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.